माऊली आणि मनप्रीत सिंग.
कुस्ती होत नसते काय.
कुस्तीला सुरुवात. कुस्ती चालू झाली. शाबास.
माहिती तुला काय ते?
मनप्रीत सिंह, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा का देख मेरा दाम बोलता है.
डावर डावर.
कसला माऊली बघतो म्हणून आलाय हा.
तुला काय?
लाईट लावणार चांगली.
पण त्याला कुठं माहितीये, या माऊलीने रुबल सिंगला आसमान दाखवलं त्याच्या गावात जाऊन. हिंद केसरी असणारा रुबल सिंग 2018ला रुबल सिंगला आसमान दाखवलं. ज्या रुबल सिंगच्या दमाखसाचा अंदाज या भारतात कुणाला आला नव्हता, त्या रुबल सिंगला आसमान दाखवणार हा माऊली आहे. अशी कुस्ती लागलेली. महान भारत केसरी किताबाचा मानकरी. ओ अरे वा, शाबास. बंटीने कब्जा घेतलेला आहे माऊलीचा. मनप्रीत उर्फ बंटी सिंग त्याचं नाव आहे, पंजाबचा आहे. कब्जा माऊलीचा घेतलेला आहे आणि माऊली खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. हो, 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 हो. दोन्ही पैलवान हुशार आहेत, दोन्ही पैलवान शाने. फक्त शिट्ट्या मारू नका. गौतमी पाटील आल्यावर शिट्ट्या मारायच्या असते. शिट्ट्या मारायचा हा फळ नाही. हा. हो, आणि माऊली खालून निघालेला आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली. रंगलेलं मैदान, केरूळचं मैदान, कुस्तीमय प्रेक्षक झालेला आहे. हो हो हो. 230 किलो वजन आहे दोघांचं. हा. मॅगी कॅडबरी खात नाही, सगळा मस्तीचा खोराक खाते ती. तळल्याला भजी खाऊन पैलवान होत नाही. बस, सगळा मस्तीचा खोराक खावा लागतो. गेले 15-16 वर्ष झालं लाल मातीचा घामाने चिखल करणारा माऊली. पंढरपूर तालुक्यात पंढरपूर चिलाईवाडी नावाचं गाव. पोकळ हात टाकायचा नाही बंटी कुमार, बंटी कुमार जी. हा, ऐसा नहीं करने का. कुस्ती खेळ आहे, खिलाडू वृत्तीने कुस्ती करायची.
बंटी कुमार जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए. शाबाश, अटैक आक्रमण करना चाहिए बंटी कुमार जी. एकेरी पटाला लागलेला आहे बंटी. माऊली एका पायावरती नाचायला लागलेला आहे आणि दरम्यान कुस्ती कडेला गेलेली. शबास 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 शबास. दमाखासाची कुस्ती. दोन तगडे पैलवान आमने सामने. अनेक दिवस आठवणीत राहणार मैदान, अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान. खऱ्या अर्थानं महालक्ष्मीच्या या पावनभूमीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान केरळ आज कुस्तीमय झालेलं आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती झालेली आलेली. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. असं मैदान, असं प्रेक्षक, अशी पाहुणी. शबास. आणि आता माऊलीकडे कब्जा गेला. माऊलीने बंटी कुमारचा कब्जा घेतलेला आहे.
तिथे काढू घ्यायचे.
शबास. माती टाका, माती टाका. कुस्ती करा, कुस्तीचं मैदान आहे. प्रेक्षकांसाठी सूचना आहे.
जिथं कुस्तीचं मैदान तिथं साक्षात बजरंगबली हनुमान हजर असतात.
बरोबर.
अशा बजरंगबलीचा जयघोष करायचा, काय करायचं, सगळ्यांनी हात वरती करा.
हात वरती करून बजरंग बलीचा जयघोष करायचा आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, भारत माता की. शाबास, वंदे, शाबास.
तो लहान लक्ष्मी नाव घ्यायचं. तो काय
खऱ्या अर्थानं
हे बोलतो कोणतं?
पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. खऱ्या अर्थानं निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंढाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्र वाचा, म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. छत्रपती शिवाजी महाराज की शबास.
आणि माऊलीने कब्जा घेतला बंटी कुमारचा. बंटी कुमार खालून निघण्याचा प्रयत्न करतोय.
यांना जरा बेटा.
शबास, कुस्ती करा. बाहेरनं लय जण म्हणते ती धर धर वडवड धर धर वडवड, सोपं नाही. हो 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 हो. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती सोपी असती तर गल्ली बोळात माऊली जमदाडीच झाली असती की सगळी. हा, सोपं नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, जिद्द जिदारी असावी लागते. मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी राहून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे लाभत असत. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते, जोपासली जाते, असा कुस्ती खेळ, ज्या कुस्ती खेळाला हजारो वर्षांची परंपरा आहे, असा कुस्ती खेळ, ज्या कुस्ती खेळाने भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं. 23 जुलै 1952 ला सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात गोरेश्वर गावाचं नाव आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव पहिलं पदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली. असे पैलवान खाशाबा जाधव या महाराष्ट्राचे सुपुत्र, भारत देशाला पहिलं पदक या कुस्ती खेळानं मिळवून दिलं.
शिकवून जात नाही दोघं पण आता.
कुस्तीच्या कथा निवेता फार मोठे.
खेळायचं आपल्याला बरं.
पिक्चरचा हिरो सगळ्यांना दिसतो पडद्यासमोर, पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही. त्या कथा निवेता काय असतात त्या डायरेक्टरला माहित नाही. डायरेक्टर म्हणजे वस्ताद.
इकडे
पैलवान घडवत असतात वस्ताद. या माऊली जमदाडेला विश्वास हरगुले वस्ताद लाभले. ज्या विश्वास हरगुले वस्तादने कुस्ती सम्राट असलम काजी, पैलवान माऊली जमदाडे, योगेश बोंबाळे, सिकंदर शेख, प्रकाश बनकर असे पैलवान घडवले. म्हणून आज गुरुपुराणी छडी टांग, छडी टांग लावण्याचा प्रयत्न मनप्रीत उर्फ बंटीचा. हत्ते अप प प प प प काही घडू शकते. भले भले भले, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. पाहिलं लय जण दर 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 वड वड म्हणते ते मशानापर्यंत सगळे बरोबर, तिथनं पुढचा प्रवास एकट्याचाच असतोय. माऊली जमदाडे विजय.
अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज आणि माझे सहकारी.